मेतके बाळूमामा भंडारा उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस उत्सवाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. मेतके सद्गुरू बाळूमामा भंडारा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. सेनापती कापसी, मूळ क्षेत्र मेतके, तालुका कागल येथे प्रथेप्रमाणे सद्गुरू बाळूमामा मंदिरात श्री बाळूमामा आणि हालसिद्धनाथ देवाच्या भंडारा उत्सवाला प्रारंभ झाला. उत्सव मंगळवार दिनांक अकरा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. माघ पौर्णिमेला होणाऱ्या या उत्सव सोमवार दिनांक दहा जागर, पालखी पूजन, देवाचा सबीना, धनगरी ढोलांचा वालंग व हेडाम कार्यक्रम आणि भगवान डोणे वाघापुरे यांची भाकणूक होणार आहे. मंगळवार दिनांक अकरा मार्च ज्ञानेश्वरी पारायण सांगता काल्याचे कीर्तन व महाप्रसाद होणार आहे. या काळात भजन, कीर्तन, प्रवचनांची भाविकांना पर्वणी मिळणार आहे. सोहळ्यासाठी बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्ट, सर्व मंडळाचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. जर कोणी पंचक्रोशीतील भाविक भक्त असतील तर अवश्य मेतके येथे सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी जा आणि महाप्रसाद तसेच महाआरतीचा, महाकाल्याचा अवश्य लाभ घ्या. बोला जय बाळूमामा.